मित्रानेच मित्राच्या डोक्यात लाकडी दांडक्याने प्रहार करून हत्या केल्याची घटना Ulhasnagarमध्ये घडली आहे. Ulhasnagarच्या सह्याद्रीनगर भागात अनिल आणि शकील हे दोन मित्र दारू पिण्यासाठी बसले होते. त्यावेळी क्षुल्लक कारणावरून त्यांच्यात वाद झाला. यातून शकीलने अनिलच्या डोक्यात लाकडी दांडक्याने प्रहार करून त्याचे डोके भिंतीवर आपटले. या मारहाणीत अनिलचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर शकील फरार झाला होता. या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करून फरार आरोपी शकीलला ताब्यात घेऊन बेड्या ठोकल्या. जुन्या वादातून ही घटना घडल्याचं पोलिसांनी सांगितलं. या घटनेनं परिसरात खळबळ माजली आहे.
प्रकार हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा प्रकार झालेला आहे. काल रात्रीची ही घटना आहे. त्यामध्ये दोन मित्र जे आहेत ते अ, यातील आरोपिताच्या घरी अ, जेवण आणि अ, दारू पीत ब-, बसलेले असताना त्यांच्यात जुन्या अ, भांडणाच्या वादावरून अ, भांडणं झाली. भांडणं झाल्यानंतर त्यामध्ये एकमेकांची बाचाबाची होऊन हातापाई झालेली आहे आणि यातील अ, आरोपिताने अ, जो अ, मयत आहे त्याच्या अ, डो-, डो-, त्याचे डोके जे आहे ते भिंतीला आपटलेलं आहे आणि अ, बांबूनी मारहाण केल्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. हिललाईन पोलीस स्टेशनला खबर मिळाल्यानंतर त्वरित घटनास्थळाला पोहोचून अ, पुढील कायदेशीर प्रक्रिया अ, त्यात केलेली आहे. आरोपीला आज रोजी आपण अ, अटक केलेलं आहे आणि आज माननीय न्यायालयासमोर अ, त्याला सादर करून आणखी तपास आपण करत आहोत.